जिल्हा परिषद वांगणपाडा शाळेमध्ये जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. सुरगाणा तालुक्यातील जिल्हा परिषद वांगणपाडा शाळेमध्ये जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी क्रांतीवीरांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. तसेच आदिवासी दिनानिमित्त गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आदिवासी पारंपरिक वेशभूषा धारण करून या कार्यक्रमाला शोभा आणले. यावेळी शिक्षक, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. शाळेचे मुख्याध्यापक श्री बागुल सर यांनी जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व आणि आदिवासी संस्कृती याविषयी माहिती उपस्थित विद्यार्थी व ग्रामस्थांना दिली. शाळेतील विद्यार्थ्यांनी मराठी, इंग्रजी व हिंदीमध्ये भाषणे केली. या आदिवासी दिनाच्या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री भाऊराव राऊत यावेळी उपस्थित होते. तसेच श्री पांडुरंग राऊत, शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांचे आभार मानण्यात आले.